आज आपण बोलणार आहोत लोकांच्या कष्टाच्या पैशांच्या सुरक्षेबद्दल. मित्रांनो, काही वेळा काही संस्था किंवा योजना लोकांकडून पैसे घेतात, जास्त परताव्याचे आमिष दाखवतात, पण नंतर पैसे परत देत नाहीत. अशा फसवणुकीपासून नागरिकांचे संरक्षण करण्यासाठी महाराष्ट्रात M P I D कायदा लागू आहे. या कायद्यानुसार जर एखाद्या व्यक्तीनं किंवा संस्थेनं ठेवीदारांची फसवणूक केली, तर त्यांना तुरुंगवासाची शिक्षा, मोठा आर्थिक दंड आणि मालमत्ता जप्तीला सामोरे जावे लागू शकते. गंभीर प्रकरणांमध्ये पाच ते सहा वर्षांपर्यंत कारावास होऊ शकतो आणि जप्त केलेली मालमत्ता विकून ठेवीदारांना पैसे परत दिले जातात. तसेच न्यायालयात हजर न राहिल्यास अजामीनपात्र अटक वॉरंटही जारी होऊ शकते, जे अतिशय गंभीर परिणाम घडवू शकते. म्हणूनच नागरिकांनी गुंतवणूक करताना सतर्क राहावे, जास्त परताव्याच्या आमिषाला बळी पडू नये, संशयास्पद योजना आढळल्यास तक्रार करावी. लक्षात ठेवा, कायदा कठोर आहे आणि तो सामान्य नागरिकांच्या बाजूने आहे. सजग रहा, सतर्क रहा. धन्यवाद.